परळीचा बाहुबली नेता Walmik Karad हा परळीला आपली जहांगीर समजायचा. परळीत कायदा कानून हे सबकुछ झूट आहे. वाल्मिक परळीला आपली जहागीरदारी समजायचा, तसा तो परळी बाहेरही वागत होता. पिंपरी चिंचवडच्या वाकडमधील पार्क आयव्हरी इमारतीत वाल्मिक कराडचा 4 खोल्यांचा आलिशान फ्लॅट असल्याची माहिती आता समोर आली आहे. या फ्लॅटची किंमत 3.5 कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येतंय. वाल्मिकनं हा फ्लॅट घेतल्यानंतर आज तागायत त्याचा मालमत्ता कर भरलेला नाही. जवळपास 1.5 लाख रुपयांचा मालमत्ता कर त्यानं थकवल्याची माहिती समोर आली आहे.
साधारणपणे सदर मालमत्ता धारकाची आपल्याकडे 16 जून 2021 रोजी नोंद झाल्याचे दिसून येते आणि 16 जून 2021 नंतर सदर मालमत्ता धारकाने महानगरपालिकेचा मालमत्ता कर अजूनही भरल्याचा दिसून येत नाही. चालू वर्षी सुद्धा सदर मालमत्ता मिळकत करीचं बिल अदा करण्यात आलेलं आहे. सदरची मालमत्ता सील केल्यानंतर प्रायोगिक तत्वावर बिगर निवासी, मिश्र आणि औद्योगिक अशा ज्या मिळकती असतात याचा तात्काळ लिलाव केला जातो आणि त्याचबरोबर जर रहिवासी मिळकती असतील तर त्यांचा पण आपण लिलाव केला जातो. या वर्षी सुद्धा लिलावाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. या मिळकतधारकाने या मालमत्तेचा जर चालू वर्षीचा किंवा थकबाकी सर जर मिळकत कर भरला नाही तर सदर मालमत्तेचा सुद्धा लिलाव करण्यात येईल.